नमस्कार, Megha's Khamang recipes and all fun या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मस्त पावसाळा असला ना की छान असे भुट्टे खावेसे वाटतात. भुट्टे, यस, भुट्टे म्हणजेच आपण त्याला स्वीट कॉर्नही म्हणू शकतो. तर हे sweet corn आता पहा, तर मी इथे 3-4 sweet corn घेतलेली आहेत. तर याची सगळी सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला आणि याला पूर्णपणे खुल्लं करून घ्यायचं आहे. तर हे पहा, यावरती खूप अशी सालं असतात. तर आता हे भुट्टे मी ना व्यवस्थित अशी याची सालं काढून घेतलेली आहेत. तर जवळजवळ 6 ते 7 माझ्याकडे भुट्टे आहेत. तर आता याला उकडण्यासाठी मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक लिटरभर एवढं पाणी टाकलेलं आहे आणि पाण्यामध्ये हे सगळे असे भुट्टे सोडून देणार आहे. तर हे पहा, तर याला ना कोणी मक्याची कणसंसुद्धा म्हणतात. मक्याची कंस, sweet corn किंवा भुट्टे काहीही नावाने आपण याला बोलू शकतो. तर आता हे ना मक्याची कणसं टाकून यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलंय आणि 1 चमचाभर एवढी हळद घातलेली आहे. आणि याचे ना एक 8 ते 9 मी कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहे, कारण हे खूप असं हार्ड असतं, तर मऊ होण्यासाठी खूप वेळ घेतं. तर 8 ते 9 मंद आचेवरती शिट्ट्या करून झालेल्या आहेत. तर हे पहा, वेळही लागू शकतो. जर sweet corn थोडीशी कोवळी असतील तर लवकर होतील, पण ती जर थोडी पुढे गेलेली असतील तर थोडा वेळ लागतो. तर आता हे सगळं काढून घेऊयात एका ताटामध्ये. हे पहा, छान अशी मऊ झालेली आहेत ही मक्याची कणसं. तर पहा, ही मक्याची कणसं लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात. तर आता सगळे काढून झालेले आहेत माझे. आता आपण व्यवस्थित ठेवा, किती सुंदर याला रंग आलेला आहे. हळद टाकली ना की रंग खूप छान येतो. तर याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत मसाला करून घेऊयात. 1 क्यूब मी इथे हे पहा बटर घातलंय आणि त्याचमध्ये 1 चमचा भर एवढं इथं मी ऑरिगॅनो घातलेला आहे आणि त्यानंतर 1 चमचाभर एवढा चिली फ्लेक्स घातलेले आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथे पाहू शकताय. आणि 1 चमचाभर एवढे मी इथं मिओनीज घातलेला आहे. तुम्ही मिओनीजऐवजी फ्रेश क्रीम वापरू शकता किंवा दोन्ही स्किप करू शकता. यामध्ये 1 लिंबाचा रस पिळून घेत आहे, हे पाहू शकता. 1 लिंबाचा रस पिळून घेतला आहे, यामुळे ना याला चव खूप छान येते. लहान मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे मेयोनीज वापरलेला आहे. तुम्ही स्किपही करू शकता किंवा चिली फ्लेक्स वगैरे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. किंवा नुसते आपले जे भुट्टे आहेत ना, तर हे तुम्ही प्लेन भाजूनसुद्धा एकदम त्यावरती मीठ घालून लिंबू पिळून जरी खाल्लं तर आहा हा खूप छान चव लागते. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पहा, आणि आता हे सगळं आपल्याला या मक्याच्या कणसांना लावून घ्यायचं आहे. तर एक एक करून सगळ्या कणसांना लावून घेते. तुम्ही इथे हे पहा ब्रशचाही वापर करू शकता, मी चमच्यानेच लावून घेतलेला आहे किंवा हातानेही लावू शकता. तर इथे माझे पहा हे बुट्टा व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. हे पहा, याचं कोटिंग करून घ्यायचं व्यवस्थित असं. तर याच पद्धतीने सगळे मी इथे sweet corn लावून घेतलेले आहेत. हे पहा, याला मसाला व्यवस्थित लावून झाला की आता गॅसवरती जाळी ठेवलेली आहे भाजून घेण्यासाठी आणि त्यावरती 1 ते 2, 1 ते 2 या कंस असे भाजून घेऊन सगळ्या बॅचेसमध्ये कंस मी भाजून घेणार आहे. हे पहा, तर उलट सुलट दिशेने करत याला सतत असं खालीवर खालीवर सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता खूप छान असे आपले हे कंस भाजून झालेले आहेत. मसाल्याची कोटिंग व्यवस्थित लागलेली आहे, एकदम चविष्ट हे लागतात. तर हे पहा, छान असं फक्त भाजून घ्यायचं, याला ना असं कच्चं राहू द्यायचं नाही किंवा ज्यावेळी आपण याच्या कुकरच्या शिट्ट्या काढून घेतो त्यावेळी पण याला अगदी सॉफ्ट असं शिजू द्यायचं आहे. कच्चं अर्धवट याचा शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर खाताना थोडंसं कचकच लागू शकतं आपल्याला किंवा पोटही दुखू शकतं. तर त्यामुळं ना व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत शिट्टी करून घ्यायची आणि छान मऊसूद याला असं भाजून घ्यायचं खमंग अगदी. तर याच पद्धतीने माझे सगळे भुट्टे आता भाजून घेणार आहे. हे पहा, मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत सगळे भुट्टे, छानपैकी आपले तयार आहेत. एन्जॉय करू शकता फॅमिलीसोबत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.